नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात साद मराठी कायद्याचे हा चॅनल. या चॅनलच्या निमित्तानं आपण वेगवेगळे विषय तुमच्यासमोर मांडत असतो. आज आपण पाहणार आहोत गायरान जमिनीवर अतिक्रमण काढण्याच्या संदर्भात लोकांच्या मध्ये असलेले समज आणि गैरसमज. गायरान जमिनी अतिक्रमणे हटवण्याच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयामध्ये रिट याचिका 295/2022 तसेच फौजदारी याचिका 162/2022 तसेच दिवाणी याचिका 328/2022 या याचिका दाखल झालेल्या होत्या. या तिन्ही याचिका एकत्रितपणे चालवून सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला 13 नोव्हेंबर 2024 रोजी स्पष्टपणे आदेश केलेला आहे. सरकारी आणि गायरान जमिनी अतिक्रमणे हटवण्याच्या संदर्भात योग्य त्या सूचना केलेल्या आहेत. राज्य सरकारने यासाठी सूचीबद्ध कार्यक्रम राबवलेला आहे. या अतिक्रमण काढवण्याच्या संदर्भात नोटिसा काढणे, त्या अतिक्रमण काढण्यापर्यंत कार्यवाही चालू आहे. या अतिक्रमण काढण्याच्या संदर्भातली कार्यवाहीचा उद्देश वन्यभूमीचा योग्य वापर, शाश्वत विकास आणि पर्यावरण संरक्षण या बाबीमध्ये सकारात्मक बदल घडवून आणणे हा होय. परंतु राज्य सरकारने ही अतिक्रमण काढत असताना 2002 पूर्वी अतिक्रमण धारकांना काही संरक्षण दिलेले होते, याची अंमलबजावणी आपल्या सरकारी अधिकाऱ्यांकडून झालेली नाही. या गोष्टींची शहानिशा करणे गरजेचं आहे आणि पूर्वी 2002 पूर्वीचे जे अतिक्रमण आहेत यांना संरक्षण देणं गरजेचं आहे. काही आदिवासी व्यक्ती या जमिनीमुळे त्यांना स्थैर्य प्राप्त झालेले आहे, त्यांची रोजीरोटी त्याच्यावरती चालू आहे. त्या अतिक्रमण काढत असताना त्या बाबींचा विचार करणं गरजेचं आहे, त्यांचं पुनर्वसन करणं गरजेचं आहे. राज्य सरकारनं या संदर्भात त्या लोकांची वेगळी अंमलबजावणीसाठी योग्य ती कारवाई करावी, एवढ्याच या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो. तसेच 2002 पूर्वी नंतर ज्यांनी अतिक्रमण केले आहे त्यांना आर्थिक आणि मानसिक त्रासाला सामोरे जावे लागणार आहे. त्यामुळे तुम्ही ते अतिक्रमण काढणे गरजेचे आहे. राज्य सरकारला माझी पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे, 2002 पूर्वीचे जे अतिक्रमण आहेत त्या अतिक्रमण धारकांना संरक्षण देण्यासाठी तुम्ही योग्य ती कमिटी नेमून त्या संदर्भात योग्य कालावधीत अंमलबजावणी करावी आणि त्यानंतरच ही अतिक्रमण काढण्याची मोहीम प्रभावीपणे राबवावी, एवढंच या निमित्तानं सांगतो.
आपण ह्या चॅनलच्या निमित्तानं राज्य सरकारचे अनेक वेगवेगळे विषय घेऊन तुमच्या समोर मांडत असतो. काही चांगल्या गोष्टी आणि काही वाईट गोष्टी, त्यामध्ये ज्या काही त्रुटी आहेत त्या तुमच्या समोर मांडण्याचा आणि राज्य सरकारला या निमित्तानं सांगण्याचा प्रयत्न करत असतो. असेच वेगवेगळे व्हिडिओ तुमच्या समोर मी माहितीसाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी माहिती आवडली असल्यास तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.